नांदगाव खंडेश्वर येथे विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी. विश्वकर्मा समाजाचे नाव उज्ज्वल करण्याची संधी मिळाली. प्रियांका निलेश विश्वकर्मा. नांदगाव खंडेश्वर सागर सव्वालाखे श्री विश्वकर्मा लोहार सुतार फाउंडेशन यांच्या वतीने स्थानिक योगिनी मंगल कार्यालय येथे श्री विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती महोत्सवाचे उद्घाटन करताना अभिजित ढेपे उपाध्यक्ष जिल्हा मध्यवर्ती बँक अमरावती बोलले की लोहार, सुतार व इतर बलुतेदार समाज विखुरलेल्या परिस्थितीत जीवन जगत आहे. त्यांना एकत्रित करून लढा उभारण्याचे काम फाउंडेशनच्या वतीने नक्कीच केले जाईल, अशी आशा व्यक्त करीत कार्यक्रमाचे उद्घाटन केले. प्राध्यापक प्रियांका निलेश विश्वकर्मा यांनी विश्वकर्मा समाजाची सांस्कृतिक सहिष्णुता व सद्भावाची नेहमीच मला मिळाली म्हणून मी आज रोजी नगराध्यक्ष पदावर विराजमान झाले असून आपणासमोर बोलण्याची संधी मिळाली. लोहार, सुतार व इतर बलुतेदाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचे आश्वासन दिले. गणेश अवझाडे माजी पंचायत समिती सदस्य, प्रकाश मारोटकर नगरसेवक, वानखडे PM Vishwakarma योजना संयोजक अमरावती यांची व्यासपीठावरून समाज प्रबोधन.